नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अखेर मोठा निर्णय घेतला असून कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून बाहेर येणार नाही असा निर्धार करत सरकारला कडक इशारा दिला आहे. नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
खाण्यापिण्याचं सोबत घ्या. मात्र पुन्हा पुन्हा सांगतो, आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा, आता घरी थांबू नका. मिळेल तेव्हा न घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. वीस जानेवारीला इथून खूप लोक निघालेत, कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचा पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं. नाही नाही नाही, आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही. गोदापट्टाने पुरा महाराष्ट्राला आव्हान आहे. गोदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही. हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी. नाही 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 असं असं मराठा समाज निघाला निघाला.
बेस आहे ना.
मी सांगितलं मगाशी पण, याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी पण, मी एकटाही निघणारे आणि एक लाख असले तरी निघणारे आणि एक कोटी असले तरी निघणार. मी मुंबईच्या दिशेने जाणार आहे. माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय. त्यामुळे ताकदीनं पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे चला. हा मग तेच जर ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्याच्या आसपासचे शेकडो गाव किंवा त्या जिल्हाच म्हणूया तो पूर्ण, एक एक जरी भाकरी दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या, तरी पाच पन्नास लाख लोक जीवू शकते, दोन दोन कोटी लोक त्याच्यात जीवू शकते सहजपणानं. त्यामुळं आसपासचे गाव करतील, नाही केलं तर आपल्याला आपले वाहनं जिथं आहे तिथंच उभा करायचे, गडबड गोंधळ करायचा नाही, काय नाही, दमाने काम होऊन द्यायचं. तिथं काय पुढे गेल्यावर देव पळून जाणार असं काय नाही, आणि आपण काय वारीला चाललेलं नाही, म्हणून ते देव प्रसन्न करायचा आहे. रोज बारा वाजता चालायचं, गाड्यात बसले की चालले मुक्कामात ठिकाणी. आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची, म्हणून तिथं व्यवस्था होतील, नाही झालं तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं.
दादा, मला
आंतरवाली ते मातोरी त्र्याहत्तर किलोमीटर होते, मातोरी ते बाराबाब करंजी घाट सत्याहत्तर होते, बाराबाबळी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते आमच्या ह्याच्यात, थोडंफार मागं पुढे होईल दहा पाच किलोमीटर ते. अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुक्काम. कारण आम्ही जर दहा पंधरा आणि वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार आहे जायला, आणि लोक इतके थकणार आहेत, म्हणजे हे असं होईल की लोकांची हरबड केली, इथून नेले आणि तिथून नेऊन ऍडमिट केले, आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी. त्यामुळे असं डोक्यात आलं, सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे. आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे साडेपाचशे सहाशे भरत, एक महिना कंप्लीट लागणार आहे. एक महिना आमच्या भाकरी संपत्या आणि पिठ संपते इकडेच, काय तिथं का पंढरपूरचं पांडुरंग काय, म्हणून पायी गेल्यावर प्रसन्न करायचं त्यांना. हा आता टाइमच दिला ना सात महिन्याचा, यांच्याच मान्याप्रमाणे वागायचं का प्रत्येक वेळेस.
जाऊ शकतो.
मला बारा वाजता जेवढं चालतंय तेवढं चलन मी, आणि लगेच एसटीत बसन, ते गाडीत बसन आणि पुढे जाईन ते मुक्कामा ठिकाणी. आम्ही काय ठेका नाही घेतला यांचं पै पै जायला. पै पै गेल्यावर आरक्षण देणार असले ना मी चोवीस घंटे उभा नाही राहत. चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असलेत बघा, चोवीस घंटे उभा नाही राहत, झोपणार नाही रात्रंदिवस, सारखा चलत राहतो. चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले तर मी एकटा येतो, मराठा समाज सुद्धा नाही. इथून मुंबई पोहोच तर थांबत नाही. मी म्हटलं चल चाल म्हणून मध्ये गेलाय तो, उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते ते. त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा स्थाळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं, याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच पाच सहा कोटी, एकटेच तीन कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजायला त्याला पोलावर उभा करा, लाकडेला याला त्याला आरटीओ करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, त्याचं असं वाजत ते, हा मग त्याला कळेल. तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेत. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? जाऊ नको म्हणल्यावर तो आईकडच्या घराला येडी टाकवतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही काय? बघा तुम्ही मुंबईत मराठे सव्वीस जानेवारीला मोजा, मराठी आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार, सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही वीस जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. वीस जानेवारीला अंतरवाली सोडायची, सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्ही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला आलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवाली सारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.